आणि आता बातमी आहे दिल्लीतून. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी आज मतदान होत आहे. दिल्लीत काँग्रेस, भाजप आणि आपमध्ये चुरशीची लढाई आहे. सकाळी 9 वाजेपर्यंत दिल्लीत 8.10% मतदान झालंय. आज सर्व 70 जागांसाठी थोड्याच वेळात मतदानाला सुरुवात होईल. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान चालेल. दिल्लीत सत्तांतर होणार की सत्ता टिकवण्यात आप पक्षाला यश येणार याचा निर्णय मतदार आता मतदान करून जनता देणार आहे. दिल्लीतील 1,56,14,000 मतदार भाजप, आम आदमी पक्ष आणि काँग्रेसच्या उमेदवारांसह एकूण 699 उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. दरम्यान दिल्लीतले मतदार केजरीवालांच्या बाजूने असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. बॅलेटवर निवडणूक घेतली असती तर आमची ताकद दाखवली असती असा टोलाही राऊतांनी लगावलाय.
देवेंद्र फडणवीस इथे आले, त्यांना तुम्ही असं म्हणालात, प्रश्न विचारलात की शिवसेना तटस्थ आहे, तेव्हा त्यांचं उत्तर असं होतं की इथे शिवसेनेची 4 मतंही नाहीत, बरोबर ना? इथे 4 मतंही नाहीत. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. EVMमध्ये आमची मतं नसतील, पण बॅलेट पेपरवरती जर मतदान घेतलं असतं तर आमची तुम्हाला किती मतं आहे ते कळलं असतं. आमच्या ताब्यात EVMची मालकी नसल्यामुळे इकडल्या लोकशाहीचे आम्ही मालक नाही आहोत, त्याच्यामुळे आमच्याकडे 400-500 मतं नसतील. पण जर निवडणूक महाराष्ट्र असेल किंवा दिल्ली असेल, बॅलेट पेपरवरती घ्यायची हिंमत फडणवीस यांच्या बॉसेसनी करावी, दाखवावी. मग आम्ही दिल्लीमध्ये आमची किती मतं आहेत, उत्तर प्रदेशमध्ये किती मतं आहेत आणि महाराष्ट्राची तर बातच सोडा किती मतं आहेत हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. नक्कीच आम्ही दिल्लीमध्ये एक अशी भूमिका घेतली आमच्या पक्षप्रमुखांनी.
यावर सौरभ भारद्वाज यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
अतिशय आनंदाचा हा क्षण आहे आमच्या दृष्टीनं. मुख्यमंत्री.
तर आज दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडत आहे. केजरीवालांसह आतिशी आणि सिसोदिया यांची प्रतिष्ठा या निवडणुकीमुळे पणाला लागली आहे. थोड्याच वेळात मतदान प्रक्रिया सुरू होईल. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान चालेल. आज दिल्लीसाठी आज महत्त्वाचा दिवस आहे.